नमस्कार. अ, आपल्याकडं खूप एक जाणकार आणि आत्ता सध्याच्या अ, पिढीमध्ये अगदी ज्येष्ठ म्हणून समजले जाणारे दोन कलावंत बसलेले आहेत की ज्यांनी संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना पाहिलेले आहेत, ज्यांनी गुलाब बोरगावकर पाहिलेले आहेत, ज्यांनी चंद्रकांत ढवळपुरीकर पाहिलेले आहेत, ज्यांनी या ठिकाणी स- गणपती माने चिंचणीकर पाहिलेले आहेत, असे सुहास भाऊ बसलेले आहेत की जे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांचे चिरंजीव आहेत. आणि दुसरी गोष्ट, महादेव अ, आपल्याकडे बसले ते रमेश खुडे आणि अण्णांच्या बरोबर काम करणारे, खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी जीवनाचा सहवास प्रवास एकंदरीत केलेला आहे. रमेश भाऊ, तुम्ही अण्णांची गाणी म्हणता, अण्णांच्या गाण्यांच्यावर गाणी रचता, अण्णांच्या जीवन प्रवासावर तुमचं खरोखर प्रेम आहे.
हो. हो.
काही आठवणी तुम्ही सांगितल्या. मला एक सांगा की हे अण्णा जे होते त्या अण्णांचा जीवन प्रवास करताना अण्णांची काही चढ उतार तुम्ही पाहिलेले आहेत आणि त्या अण्णांचं त्यावेळी अण्णांची मानसिक काय स्थिती असायची?
हो. नाही नाही मानसिक स्थिती म्हणजे अण्णांची चांगलीच असायची. अण्णांनी काय केलं, अण्णांनी कधी पैशा पाण्यावर प्रेम नाही केलं.
हां.
अण्णा अण्णाचं प्रेम म्हणजे सगळं कलेवरती जीव आणि त्यांच्या त्या असणाऱ्या कलावंतांवरती जीव.
हां. हां.
अण्णा ही एक व्यक्ती अशी होती की अण्णांनी कधी कोणत्या कलाकाराला दुखवलं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
हां.
सगळ्यांना पार जीवच लावायचे ते.
हां.
आणि अण्णाचे कलावंत असे होते का ते झोपेतून जरी उठले तरी ते स्टेजवर एकदा गेले का तो तमाशा म्हणजे तमाशाच होणार, तिथं काय दांगडदिंगा होणार नाही, काय नाही, काय नाही.
हो, मग ते अण्णा अ, अनेक कलावंतांना म्हणे त्यांनी मदत केलेली आहे, काय काय आहे की नाही?
हो हो.
खूप मदत, अडचणी असं कुणाला बैल घेऊन दिली, कुणाला जमीन घेऊन दिली, कुणाचं कर्ज माफ केलं, असं बऱ्याच ठिकाणी घडले आहे ना?
दिली ना. हो हो.
हा, मग तुम्ही ज्या काळात अण्णा ज्या बघितले त्या अण्णांचा संवाद, तेव्हा कोण कोण, मगाशी तुम्ही मला सांगितलं, कोण कोण कलावंत होते हो?
<clears throat> ज्यावेळेस मी अण्णाच्या तमाशामध्ये म्हणजे काम करत होतो त्या टायमाला सगळे एका चढ एक कलावंत होते ना. मग त्याच्यामध्ये जनार्दन वायदंडे गणेगावकर, केरबा पाटील सावरगावकर, P T master Baburao Kamble Buldhanekar, त्याच्यानंतर दोन सुरते होते मुरली भोसले परितेकर, एक कृष्णा माळवे म्हणून होते. त्याच्यानंतर वगनाट्यात कामं करणारे मग किसना झंझाड अन्नापूरकर, मोहम्मदभाई घोडेगावकर, महादेव खुडे नारायणगावकर, निवृत्ती पोंदेवाडीकर, परत तुम्हाला सांगतो श्याम काळे, सुरेश काळे,
हां. हां.
असे सगळे सावळे रामभाऊ ज्ञानभाऊ आंबेठाणकर, विष्णुपंत चासकर मामा, प
गेनो भाऊ, हां. हां. आनंद पांगर, हां.
अनंतराव पांगारकर, असे सगळे एका चढी एक कलावंत होते ना.
महिला.
आणि महिलामध्ये पण आता भरपूर काळ्यांची आई होती शांताबाई काळे रोपळेकर, त्याच्यानंतर हे निमा शिमा हे त्या टायमाला इकडेच
हां. हो. हां.
रंजना.
होते, रंजना बोरगावकर, मुरली बोरगावकर, ही सगळी मंडळी एकत्रच होते ना त्या टायमाला.
हां. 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 बरं बरं बरं. मग या कलावंतांच्या सहवासामध्ये अण्णा अ, तुम्हाला तुम्ही शिकत होता, काहीतरी म्हणत होता, हां, मग काय काय अण्णांचा प्रवास कसा कसा सुरू होता त्यावेळेला?
हो. हो हो.
अण्णांचा प्रवास अ, असा अ, चांगला प्रवास होता. पण मग अण्णाच्या तमाशात जो कलाकार आला, इथं अण्णाच्या तमाशात आला का तो गाजूनच बाहेर जाणार दुसऱ्या फडामध्ये.
हां. वा.
महाडिक साहेबांचं एवढं नाव होतं ना का पंधरा किलोमीटर समजा इथं बेल्ल्यात कार्यक्रम आहे महाडिक साहेबांचा, तर पंधरा किलोमीटरच्या परिसरात दुसरा तमाशावाला थांबत नव्हता.
हां. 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 हां.
म्हणजे इतकं अण्णांचं वजन होतं, मार्केट होतं.
हां हां. बरं बरं.
कारण त्यांना माहिती आहे का बेल्ल्याला अण्णांचा तमाशा आहे, आपल्या तमाशाला कुणी येणार नाही. मग ते पंधरा किलोमीटरच्या परिसरात थांबतही नसायचे लांब जाऊन.
हां. हां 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 हां. बरं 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 ते आता हे सगळं आहे, मग हे सगळ्या कलावंतांची नावं तुम्ही सांगितली, अण्णांचा काही चढ उतार पण तुम्ही बघितला, अण्णांचा शेवटचा काळ बघितला, हे सगळं आहे.
तर हो. हो.
मग तुम्ही पण गायक आहे थोडे, तुम्ही रस्ता आहे, अण्णांची गाणी त्यावेळेला अण्णा असताना म्हणत होता का?
हो हो हो, अण्णांची काही गाणी काही काही अर्ध्यातून मी पुरी केली ना अण्णांची गाणी.
गेनूभाऊ पण म्हणायचे.
ज्ञानोबा आंबेठाणकर, पण त्याचा जास्त अभ्यास म्हणजे ज्ञानोबा आंबेठाणकर फक्त गणगवळणीचा बादशाह, वगनाट्याच्या नांद्यांचा बादशाह, पण अण्णांच्या गाण्याचा तो बादशाह नाही.
हां. हां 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 बरोबर, खरं आहे. हां.
अण्णांच्या गाण्याचा जो बादशाह प्रतिमाडिक ही पदवी मला अण्णांनी दिलेली पदवी आहे मला, कारण अण्णांची गाणी मी पुरी केलेली आहेत.
वा वा वा. हां.
बऱ्याच ठिकाणी अण्णांची अर्धी गाणी जी राहिली.
म्हणजे शेवटच्या उतरत्या काळामध्ये थोडंसं अण्णांना आठवायचं नाही किंवा थोडंसं दम्याचा त्रास व्हायचा किंवा गाणं मध्येच अटकायचं, तेव्हा तुम्ही उचलत होता मागं.
हा. हो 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 हं.
हां हां, खूप सुंदर. हां, मग आता तुम्ही काहीतरी एक अण्णांच्या परत दुसरं गाणं तयार केलं आहे.
हो.
मगाशी एक तुम्ही मागच्या पहिल्या भागामध्ये तुम्ही म्हटलेला होता, कोणतं गाणं आहे?
हा. आता हे दुसरं गाणं असं आहे, महाडिक साहेबांनीच एका गाण्यामध्ये सांगितले, रेडा देतो या धार, ट्यूबमध्ये जन्मलं पोर, गाड्याच्या जाग्याला बसली या बाई, मांजरासारखं राहायचं, हे असंच चालायचं. हे त्या टायमाला महाडिक साहेब सांगून गेले.
खरं आहे.
तर त्याची थोडीशी नकळत चाल घेतली मी आणि शब्द मी केले.
हां हां.
कलियुगी सारा वाहिल उलटाच वार, कलियुगी सारा वाहिल उलटाच वार, दिस येतील धोक्याच, दिस येतील धोक्याच, दत्ता महाडिक सांगून गेले काय हे असंच चालायचं.
वा.
दत्ता महाडिक सांगून गेले हे असंच चालायचं. त्यांच्या गाण्यांनी केलाय कहर, भुलवलं रसिक हे जगभर. त्यांच्या गाण्यांनी केलाय कहर, भुलवलं रसिक हे जगभर. माणसं सारी तल्लीन व्हायची, तल्लीन म्हणजे देहभान हरपून जायची.
हां, खरं आहे.
माणसं सारी तल्लीन व्हायची, नुसतं संगीत ऐकून त्यांचं, नुसतं संगीत ऐकून त्यांचं. दत्ता महाडिक सांगून गेले काय हे असंच चालायचं. दत्ता महाडिक सांगून गेले हे असंच चालायचं.
तमाशा अण्णाचा कलेचे माहेर घर, शासनाने दिला त्यांना पुरस्कार. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महाराष्ट्र राज्याचा पहिला पुरस्कार महाडिक साहेबांना मिळाला आहे.
बरोबर.
तमाशा अण्णाचा कलेचे माहेर घर, शासनाने दिला त्यांना पुरस्कार. इराणच्या मग टीव्हीवर गाजले, इराणच्या मग टीव्हीवर गाजले, नाव केलं पुणे जिल्ह्याचं, नाव केलं पुणे जिल्ह्याचं. दत्ता महाडिक पुणेकर. आणि म्हणून दत्ता महाडिक सांगून गेले हे असंच चालायचं. दत्ता महाडिक सांगून गेले हे असंच चालायचं. लंगड मारतय उडून टंगड, बाप्या का बाईन फॅशनचा फॅड. लंगड मारतय उडून टंगड, बाप्या का बाईन फॅशनचा फॅड. नेहमीच त्यांनी कवित्व गायलं महाडिक साहेबांनी, नेहमीच त्यांनी कवित्व गायलं.
हम्म.
कवी मोमीन कवठेकरांचं, कवी मोमीन कवठेकरांचं.
वा.
दत्ता महाडिक सांगून गेले काय हे असंच चालायचं. दत्ता महाडिक सांगून गेले हे असंच चालायचं. रमेश खुडे इथं गीत लिही, वरदहस्त अण्णांचा पाठीशी राही. रमेश खुडे इथं गीत लिही, वरदहस्त अण्णांचा पाठीशी राही. घडवलं दर्शन त्यांनीच आम्हाला, महाडिक साहेबांनी घडवलं दर्शन त्यांनीच आम्हाला.
हां.
संत तुकारामाचं, जगद्गुरु संत तुकारामाचं.
वा वा.
दत्ता महाडिक सांगून गेले हे असंच चालायचं. दत्ता महाडिक सांगून गेले हे असंच चालायचं. कलियुगी सार वाहील उलटच वार, दिस येतील धोक्याच. दत्ता महाडिक सांगून गेले काय काय हे असंच चालायचं.
वा वा.
दत्ता महाडिक सांगून गेले हे असंच चालायचं. आणि आता हे असं चालायला लागले.
हो रमेश भाऊ, खूप सुंदर. मला सांगा, हे गाणं लिहिताना, सादर करताना तुमच्या मनात काय भावना असते?
भावना एकच असती का अण्णांनी मला जे घडवलं, वाढवलं आणि मुलाप्रमाणे सांभाळलं, आणि मुलाप्रमाणे सांभाळल्यामुळे ही लोक मला ओळखायला लागली, ह्याच्यातच माझं समाधान आहे.
हां. म्हणजे या तमाशा कलेत आपण प्रवेश केला, अनेक तमाशा फडातून काम केलं, शेवटी संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर अण्णांच्या तमाशात आपण आलो, त्यांचा सहवास लाभला आणि ते गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या मुलाच्या सहवासात आपण आहे.
हा. हा. आजपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत मी आजही अण्णांच्या फडातच काम करतोय. मी दुसऱ्या कुठल्या फडामध्ये जात नाही. मी भरपूर मग फडांमध्ये मोठमोठ्या फडमालकांसंग, ढवळपुरीकरांसारख्या माणसासंग काम केलेलं आहे. ढवळपुरीकर सुद्धा काही कमी व्यक्ती नव्हती. वग सम्राट अर्धी बाजू वग सम्राट सांभाळायचे आणि अर्धी बाजू दत्ता महाडिक सांभाळायचे, म्हणजे संगीत रत्न अर्धी बाजू आणि वग सम्राट अर्धी बाजू ढवळपुरीकर.
हां. हो. हं.
ज्यावेळेस मी ढवळपुरीकरांच्या फडामध्ये होतो त्या टायमाला मी कोर्टाच्या सीनमध्ये मला शिपायाचं काम होतं आणि ढवळपुरीकर पाटील असायचे ना, आता त्यांना अटक झाली शेवटला आणि त्यांना पिंजऱ्यात उभं केलं.
हं. हं.
तर माझा एक डायलॉग असायचा त्यांना, ठेवा यावं गीतेवरती हात, देवा शपथ खरं बोलेल खोटं बोलणार नाही.
हं.
तर ते ढवळपुरीकरांना ते वगैरे सम्राटच विलनच, काय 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 म्हटले साहेब, काय मी काय ऐकलं नाही.
हं.
आणि असं बोलताना मला डबल बोलाय ते वाक्य लावलं आणि ते दुसऱ्यांदा ते वाक्य चुकीचं झालं ना माझ्याकडून.
हं.
ठेवा या गीतेवरती हात, देवा शपथ खोटं बोलेन खरं बोलणार नाही.
तुम्हीच म्हटला.
आता काय बोला, गडबड केली ना ढवळपुरीकरांनी माझी.
मग? हां.
म्हणजे असे एका चढ एक कलावंत होते. आणि मी साहेब मी जाता जाता एवढंच सांगन, मी एवढ्यांल्या मोठ्यांल्या कलावंतांसंग मला काम करायची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजतो, माझं नशीब समजतो.
हो.
दत्ता महाडिक पुणेकर, चंद्रकांत ढवळपुरीकर, कलाभूषण रघुवीर खेडकर यांच्या ह्या एवढ्यांल्या मोठ्यांल्या कलावंतांसंग मला काम करायची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजतो. आणि जाता जाता शासनाला एक विनंती करतो माझ्या या ब कलेच्या प्रवासातून का सरकार दरबारी सुद्धा माझ्यासारख्याचा सुद्धा कुठेतरी मान सन्मान व्हावा एवढीच अपेक्षा आहे आता.
कलेच्या प्रवासाचा दखल घेतली जा दखल. खूप रमेश भाऊ, तुमची तळमळ, तुमची निष्ठा, तुम्ही आत्तापर्यंत खूप प्रामाणिकपणे काम केले म्हणून तुम्हाला आरोग्य चांगलं लाभलंय.
हो,
तुम्ही सुद्धा काही गोष्टीपासून अलिप्त नक्की राहिलेला असणार आहे. फार म्हणजे व्यसन असेल किंवा काय, थोडं थोडं दूर. हां
माझं घरदारसुद्धा खूप छान पद्धतीत आहे. मी तमाशा कलावंतच आहे, पण मी तमाशा कलावंत असा तमाशा केला, मला तीन मुलं आहेत, तीन सुना आहेत, आम्ही दोघं नवरा बायको आहे, दोन नातू आहेत.
हां.
आणि मी तमाशा कला सांभाळून माझं घरदारसुद्धा आज एक नंबरला ठेवलं आहे. माझा थोरला मुलगा गावचा उपसरपंच आहे.
वा वा, खूप सुंदर, म्हणजे प्रगती आहे.
हो, म्हणजे असा प्रपंच मी केला.
हां, म्हणजे खूप सुंदर तुमचा प्रवास पण खूप चांगला झालेला आहे ह्याच्यावरून लक्षात येते.
हो,
मला एक सांगा की ही सगळ्या तुम्ही केला आता, हे सुहासभाऊ शेजारी बसलेले आहेत, संजय महाडिक आहेत, त्यानंतर त्यांच्या कुटुंबातले सगळी तुमचे स्नेही आहेत, यांच्याविषयी तुम्ही आता त्यांच्यात टिकून राहिलाय, अण्णा गेल्यानंतर सुद्धा राहिलाय, याचं कारण त्यांच्याकडून कशी वागणूक मिळते?
हां, हो, नाही, वागणुकीला दोघं भाऊ आहेत, थोरले सुहास महाडिक, धाकटे संजय महाडिक. संजय महाडिकची मुलं आहेत दर्शन महाडिक, आकाश महाडिक.
हम्म.
ही सगळी मंडळी मला जसे मला अण्णा जसे जीव लावत होते तसेच आता ही मुलंसुद्धा मला खूप जीव लावतात, मला कधी शब्दाने सुद्धा दुखवीत नाहीत आणि म्हणून मी तो फड सोडून कुठेही जात नाही.
हं.
आणि काय होतं, आज समजा महाडिक साहेबांचा एवढा मोठा फड होता, ही पहिली नावं मी तुम्हाला सांगितली, त्याच्यामध्ये काही नावं अजूनही भरपूर आहेत पण राहिले असतील, पण आता ती काय आठवत नाहीत एवढी घाईगडबडीमध्ये.
राहिले असतील. हां.
पण अण्णांना सगळीच लोकं सोडून गेली, अण्णांच्या फडातली सगळी गेली, पण आपल्यासारख्यांनी सुद्धा जर निघून गेलं तर मग त्या मुलांनी तरी कोणच्याकडे जायचं, त्यांनी काय करायचं?
हं, हं, हं. हो.
आणि म्हणून मी आजही तागायत त्या मुलांना सोडून जाऊ शकत नाही.
म्हणजे तुमची निष्ठा तमाशा कलेपेक्षा संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर अण्णा यांच्यावर जास्त आहे आणि म्हणून तुम्हाला अण्णांचं आशीर्वाद जो लाभला आहे किंवा तुम्ही म्हणताय की अण्णांच्याकडे प्रामाणिकपणे काम केल्यामुळे माझं कुटुंब आज सुस्थितीत आहे आणि त्यामुळे मी या मुलांच्यावर जात नाही, ती मुलंही तुम्हाला चांगलं सांभाळतायत.
हां, खूप चांगलं जीव लावतात मला,
हां, खूप चांगलं. म्हणजे कार्यक्रमात वेळच्या वेळ तुम्हाला मान सन्मान देणं किंवा तुम्हाला काही गोष्टी विचारणं.
सगळं सगळं.
हां.
त्यांनी सुद्धा गेल्या वर्षी मला मंगरूळमध्ये सुद्धा त्यांच्या गावाच्या वतीनं मी थोडासा नाराज होतो म्हणून त्यांच्या गावाच्या वतीने सुद्धा मला त्यांनी जीवनगौरव मला अण्णांचा गेल्या वर्षी तो पुरस्कार मला तिथे दिला त्यांनी बेल्यामध्ये.
हां, म्हणजे खूप सुंदर. म्हणजे हे खरं तर अण्णांच्या अ, गावाला सुद्धा अण्णांच्या विषयी आस्था आहे आणि त्यांच्या कलावंतांशी काहीतरी उतराई आहे म्हणून त्यांनी ते केलं असेल. सुहास भाऊ, खूप तुम्ही या कलावंतांना सांभाळले तुमच्या वडिलांनी, तुम्ही स्वतः, तुम्ही पण यांच्याही अगोदर पंचवीस वर्ष, अ, दहा पंधरा वर्ष तुम्ही तमाशा कलेतला इतिहास सगळा बघितला आहे. सुहास भाऊ म्हणजे यांच्या रमेश भाऊंच्या अगोदरही तुम्ही अगदी लहानपणापासून. मला सांगा, असे कलावंत वडिलांच्या बरोबर यांना कसं काय हो, म्हणजे यांचं कसा स्वभाव आणि कसं तुम्ही वागणूक देताय ना?
रमेशचा स्वभाव एकदम अ, घरातल्या भावासारखा आहे माझ्या, बरं का.
खरं आहे. हां.
कारण आम्ही एकमेकाला सोडून राहत नाही.
हां.
पहिलं कुठं साजर करायचं, काय साजर करायचं स्टेजवर, हे आमच्या दोघाकडं नियोजन.
ठरतं. हां.
हां, मग त्याच्यामुळं आम्ही दोघं एकत्र असतो.
म्हणजे तुम्ही आता फिरताना सुद्धा, जाताना सुद्धा एकंदरीत कुटुंबात म्हणजे तुमचे एकमेकांच्या खरोखर निष्ठा आहे की ज्याने आपल्या वडिलांना साथ दिली आणि आपल्यालाही आता साथ देत आहेत, याचा अर्थ तुमच्या सुखदुःखाला ते उपयोग पडतात आणि तुम्ही त्यांच्या पडता.
हां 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 हां.
हां, असं किती वर्ष प्रवास सुरू आहे?
आता जवळजवळ अ, नव्या नव्याण्णव नव्याण्णव
नव्याण्णवपासून आज ताग आहे, अण्णा नव्याण्णवला वारले.
हां.
नव्याण्णवच्या अगोदरपासून आहे.
हां, म्हणजे अण्णा गेल्यानंतर पुन्हा अण्णांचा फड चालवायला किंवा अण्णांची भूमिका जी आहे ती या ठिकाणी ते विलास आटक वगैरे करायला लागले, राजा पाटील आले आणि तुम्ही जाऊन कवठे महांकाळ राजा पाटलांना आणलं आणि पुन्हा तो अण्णांचा फड चालवण्याचा तुम्ही प्रयत्न केला, तेव्हापासून हे रमेश भाऊ तुमच्या बरोबर आहेत.
हां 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 केला. हां हां तेव्हापासून.
राजा पाटील सुद्धा आमच्याच संगती होते.
हां, तेच सांगा.
हा, ते सुद्धा म्हणजे, आणि ते म्हणजे राजा पाटील म्हणजे नुसतं नाव घ्यायला आहे राजा पाटील, पण ते गुरुजी,
<chuckles> हां. हां, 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 खरं आहे.
वगनाट्याचे लेखक आणि मोठे गुरुजी. आणि लेक्चरला ज्या टायमाला गेले पाटील, एकदा लेक्चरला जर गेले तर त्यांची ती भाषाशैली इतकं स्पीड असायचं त्या भाषाशैलीला.
हां. हां.
पण मला नाही आठवत कुठं का ते कुठला त्यांचा शब्द एखादा घसरला असेल तेवढ्या स्पीडमध्ये, अजिबात नाही.
हां. हां.
गुरुजीच ते.
खरं खरं खरं. खूप तुम्ही आमच्या राजाबापूंच्या विषयी सांगली जिल्ह्यातल्या कवठेमहांकाळ तालुक्यातील राजा पाटील कवठेमहांकाळ म्हणजे तमाशातला एक दबदबा होता आणि एकोणीसशे सत्तर साली
शेवट ज्या टायमाला राजा पाटील इथं आले बेल्हेच्या महोत्सवला आणि शेवटचीच त्यांची आमची गाठ, आणि इथून गेले आणि गुरुजीच गेले.
हां भेट गेले ते. हां, खरं आहे. तुम्हीची विनयशीलता सुरेश भाऊ खूप सुंदर आहे. राजा पाटील हे सुद्धा खूप महाडिकांनांच्यावर प्रेम करत होते. त्यांच्या अनेक व्हिडिओ मी प्रसारित केलेले आहेत आणि त्यातून राजा पाटलांनी महाडिकांनांचं मोठेपण जरूर सांगितलेलं आहे. खरोखर एकोणीसशे सत्तर साली तमाशा परंपरेत आलेला काळूबाळूंच्या तमाशा परंपरेत आणि पंच्याहत्तर साली ढवळपुरीकर आणि महाडिकांना यांना खरं तर ऊर्जित अवस्था देण्यासाठी राजा पाटलांनी भक्त पुंडलिक हे त्यांनी मुंबईला लिहिलेलं वगनाट्य आणि उबदार तमाशा फळाला आलं. त्यामुळे महाडिकांनांची खूप निष्ठा राजा पाटलांची होती.
भक्त पुंडलिकामध्ये ज्या टायमाला अवघी दुमदुमली भग पंढरी अर्थात भक्त पुंडलिक, तर त्या पुंडलिकामध्येच मला खंडूकुमारचं काम होतं.
हां, होय काय? हां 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 हां
हो. आणि हा भक्त पुंडलिक मुंबईसारख्या ठिकाणी बारा वर्ष कंटिन्यू चालला, बारा वर्ष.
हां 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 हो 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 खूप हो खूप राजाभाऊंच्या विषयी सांगताय सुहास भाऊ. मला सांगा, राजाभाऊंच्या विषयी तुम्ही सांगायला लागला, राजाभाऊ जे काही म्हणायचे आणि त्यांचा वग असा त्याच्यातल्या नांद्या पण तुम्ही वाजवायचा है ना?
हां, नांदी दोन तीन नांदे वाजवायचे त्यांचे.
हां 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 हां, टोपीखाली दडले काय वर.
टोपी खाली दडले काय, हा हे त्यांचं पुंडलिक, हां पुंडलिक वगैरे वगनाट्य चांगले त्यांचे होते.
आणि तुम्हाला पण त्यांनी स हां हो तुम्ही करत होता
हां हां हा पेटीवर वाजवायचे मी नांद्या वगैरे.
नाही, पण तुम्ही तुमच्या तमाशा फळात त्यांचं टोपीखाली दडले केले?
हा केलेले केलेले.
हां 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 म्हणजे नव्याण्णव नंतर केलं?
आज हां हां अण्णा वारल्यानंतर ते वगनाट्यच आम्ही केलं ते.
हां हां संत तुकाराम पण ते चालवायचं त्यावेळा होता त्याच्यात.
हा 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 संत तुकाराम.
ठीक आहे. खूप सुंदर काही आठवणी या ठिकाणी सांगायला लागलेत. रमेश भाऊंचं गाणंही या ठिकाणी खूप सुंदर त्यांनी सादर केलेलं आहे. अण्णांच्या म्हणजे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांच्या आठवणी आणि त्यांचा जीवन प्रवास आणि या कलावंतांचं आत्ता मोठेपण आणि यांची अपेक्षा महाराष्ट्र शासन निश्चितमध्ये पुरं करेल असं मला वाटतंय. खूप खूप रमेश भाऊ तुम्ही खूप चांगलं मांडणी करताय आणि सुहास भाऊ तुम्ही सुद्धा त्यानिमित्तानं रसिकांच्या समोर आला आणि हे कौतुक आहे. तुम्हाला बोलता येत नाही असं नाही, येतंय तुम्हाला आणि खूप तुम्ही जरी चांगले हार्मोनिक वादक असला तरी तुम्ही सुद्धा काही आठवणी सुंदरपणे सांगताय. तोपर्यंत थोडंसं आपण थांबूया. धन्यवाद.